अहो नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला आला.
नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला. नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला.
विठ्ठल बारशाला आला.
विठ्ठल बारशाला.
विठ्ठल बारशाला आला.
विठ्ठल बारशाला.
आंगडे टोपड बाळाला, साडी चोरी गडा जाईना. आंगडे टोपड बाळाला, साडी चोरीला जाईना.
विठ्ठल बारशाला. नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला.
जना म्हणे हो पांडुरंगा,
जना म्हणे हो पांडुरंगा,
हे जना म्हणे हो पांडुरंगा,
जना म्हणे हो पांडुरंगा.
अहो जना म्हणे पांडुरंगा, नाव काय ठेवू सांगा. जना म्हणे पांडुरंगा, नाव काय ठेवू सांगा.
नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला. नामदेव पुत्र झाला, विठ्ठल बारशाला.
ज्यावेळेस नामदेवराया पुत्र जन्माला आले त्यावेळेस म्हणजे अंगण टोपडं कोण घेणार? मग ज्याला कोणी नसतं त्याला भगवंत असतो. ह्याचं उत्तर आहे मायबाप. पटलं का? मी काय बोलतोय? तुम्ही खंडोबाची भक्ती करता. ज्याला कोणी नाही त्याला भगवंत असतो, म्हणून देवाचा विधी करायचा असतो. ह्याच्याशिवाय पर्यायच नाही, त्याशिवाय सुख नाही, समाधान नाही, ज्ञान नाही, आधार नाही. अनाथाचा बंधू अंगे असे सबंधू. ज्याला नातं नाही त्याला नातं पुरवणार, ज्याला बहीण नाही तो बहीण होणार आहे, ज्याला आई नाही त्याची आई होणार, ज्याला बाप नाही तो माझा पांडुरंगाचा बाप होणार. का नाही होणार मावशी? हा?
कस काय होईल?
कधी नको करू. हा?
ज्याला आई नाही त्याला आई होणार आहे. कोणी? पांडुरंग परमात्मा. आपण काय म्हणतो? पंढरीचा पांडुरंग म्हणतो का नाही? पंढरीचा पांडुरंग. पण एक अभंग असा आहे, ये ग ये ग माझी भीमानी तुझ्या इतुका सहित आणि माझा रंग म्हणे. शेवटी कोण म्हणलं? हा? हा? गाडीला काय म्हणतो आपण? ये ग ये ग. मग पांडुरंग तेवचे, आई तिचे, बाप बी तेवचे. सांगा काय बदल आहे? हा? ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई.
ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीची आई.